नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे कोमलने आज मला तुम्हाला सांगतो उपाशी ठेवलंय. आणि उपाशी ठेवायचं कारण म्हणजे काय कारण आहे तुम्ही जाता नीट बघा, आता ऐका जरा. तो आपल्यात भाकर नाही, कालवण नाही.
अरे अरे पडशील.
हा ए पाण्यात पाय घालीन ती परत उचलून ठेव तिकडे तुला का. हा एक तर उपाशी तापाशी ठेवलंय. काय केलंय आता तो? आता काय केलंय जेवाय?
अजून करायचंय जेवाय.
ए तिकडे खाली मुंडकं घाल नको. हा खाली मुंडकं घाल नको.
मला छकूचा हसा येतय ती तुमच्याकडे बघती माझ्याकडे बघती, म्हणती नानाला काय झालंय.
का नानाला काय झालंय नाही, हिला मोकळी करेन मी दबकून. हा माझ्या नादी लागू नको.
ए माझ्या बी नादी लागू नका, लय छानपण कर नका.
काय केलं नेमकं तो आज? का मला भाकर का ठेवली नाही? अरे पोरा थांब की, इथं व्हिडिओ बनवतोय, हे काय चालू आहे माझं काय नाही? का उगा तू डोक्याला त्रास देतोय माझ्या?
त्याने खेळावं का नाही का लगे डोक्याला त्रासच होतोय तुमच्या.
हाय का बघितलं का कसं करतोय हा का हातावर बघितलं का?
काय ग बटाटे भरल्यात का काय डोक्यात तुमच्या?
हा इथं एक तर बेंड आलंय मला, बेंड दुखतोय, मांदळ वाहिलंच.
होय हा
हा
मग बँड दुखतच असत,
दुखतच असत.
स्वतःला हसा येतय बेंड आलंय म्हणा.
आग ग बस पिल्या, हे इकडे ये की का, इकडे ये तुला का,
जा वाजवाय होय बँड घेऊन वाजवाय जा.
इकडे ये चल. बर काय काय केलंय सांग लवकर नका उगा चेष्टा करू नको माझी. उगा
कुठलं काय केलंय?
कालवण काय केलंय का भाकर केली का काय नेमकं काय काय आहे?
कालवण केलंय, बटाट दोन भाकरी केल्यात,
हा दोन भाकरी सहा जण खायला किती अवघड खेळ आहे बघितलं का आता?
दोन भाकरी केल्यात बाबा.
हो का नाना?
दोन भाकरी सहा जण कशी खायची सांग बरं.
नाना हो का, मी काय काय केलं
हा थोडा भात
हा
माहितीये?
केलाय,
काय केलंय सांग.
अं, अं, वांग,
हा
बटाट
बटाट, अं, भेंडी,
हा हा
भात
कुठे
हाय की.
सांग लवकर पटापटा.
भात केलाय, खीर केली, अं, भाकरी, खीर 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 खीर
हम्म खीर कशाची? अरे बापरे, आईने खीर केली, लय हुशार आहे लोक. हे करू नको, झपाट्यात आडवी करीन. हा
खीर केली, खीर केली.
आई तर तुम्हाला सांगतो, आईला तर दमच निघ नाही. एकच रात्र इथं झोपली तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी नव्हतो घरी, तर मला फोन करू करून जार केलंय आणि म्हणली मला काय पण कर मला लिंबरस सोड, म्हणली काय पण कर मला लिंबरस सोड. रातचं तुम्हाला सांगतो आठ नऊ वाजता गेलोय, आठ वाजता, आणि लिंबरत तुम्हाला सांगतो आईला सोडून आलोय.
मग काय झालं त्यात?
काय झालं म्हणजे सकाळ फिकाळ सकाळ जायचं होतं, रातचं अंधारचं जायचं नव्हतं, मला एवढं माहिती होतं फक्त.
काय झालं काय त्यात?
नाही गेलो तर माझ्यावरच रुसलीन फुगलीन बोला ना.
त्यांना जायचं होतं.
हा
अहो त्यांना जायचं होतं, लय दिवसात न गाठ पडायची होती, मग आल्याला दम निघाला त्यांना.
हा
आहे.
तुम्ही गेलता कुठं तरी बाहेर?
दम निघाला नाही मग रातच्या रात काय झालं असतं? हा
असं ना की रात्रीचं गेला काय आणि दिवसा गेल्या काय,
तुला नाटकी नको करू.
काय लाटकी करू,
हा तसलं गोराक नको, गोराकल्या फिराकल्यावर बघ मग.
काय करू आपली?
चार माणसं बघत असतात इकडून तिकडून वाटाने जाताना येताना, बायको असली <laughs> आर पोरा हातावर कसं
हा हा असं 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 पाहिजे, असं पाहिजे.
हसतंय अजून येड्या गाडीचं निवडला का. हम्म? तर मित्रांनो बघितलं का काय माझ्या मागले तापकडे, काय मला तर उपाशी ठेवलंय आज, उपाशी ठेवलंय मग.
साधा ताप आहे वय, जगाच्या वेगळा ताप आहे. जगाला कुणाला ताप नाही, फक्त ह्यांनाच ताप आहे.
आयो पोरा सरला का माग दिदे दिदे
तिथं तुकाराम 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 करायचं का तुम्हाला? हा इथं माझ्या माग ताप आहे होय.
अरे आयो सर पिल्या तो दिदी बोलावती जरा.
काय
काय केलंय तो आज इकडे बघू, कशाला गेलती तू तिकडे जान्हवीच्या घरी अभ्यास करायला गेलती, काय केलं दाखव, काय काय लिहिलंय दाखव मला.
गीत गीत लिहिलं,
चल मोकार गेली का खेळायला गेलती का काय नेमकं मला बघून दे.
पाठ केलं म्हणून दाखवू का?
काय केलंय पाठ, काय केलंय पाठ
भक्ती घेत भक्ती घेत
गीत.
हा म्हणून दाखव चल.
भारत का झंडा, भारत का झंडा सुहाना लगता है, भारत का झंडा सुहाना लगता है, लहा लहरने न से दिल दीवाना लगता है, दिल दीवाना लगता है, ए मेरे बापू जवान यार याद आते हैं, याद आते हैं,
सरकीला का सरकी, अरे हात धर, मोबाईल धरलाय मी हातात या,
हॅलो या की
हम
मोबाईल धरलाय हातात या मी, आणि तू काय करतोय उग धिंगाणा घालतोय लागा पोरा.
हम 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 उन्हें ना भूल कर भी भूल पाते हैं.
ग बस की. ओ बसा की मनीषा ताई कुठे आहेत, बसा. ए आमच्या शेजारी ओ इकडे या की. तिकडे रील्स बनवायचं म्हणलं की सगळं जुळतंय, आणि आमच्या मोबाईल मध्ये यायचं म्हणलं की नाही वय. हे आमच्या शेजारी त्या मनीषा ताई लाजायला लागल्यात, तिकडे रील्स म्हणलं की लगेच चालू, आणि आमच्या मोबाईल मध्ये
भा भारत का झंडा
लास्ट तर कुठं जावा तुम्ही, त्यांची ओळख
म्हणलं
लगता है,
करून दिली की
कवा.
लहराना
पवार ताई त्यांची.
हा पवार ताईची त्या त्या पवार ताईची त्यांची ओळख करून दिली.
लहरने से दिल दीवाना होता है.
तर असू द्या.
तीन तीन
ती काय झालंय?
बँड
बँड आले वाजवायचंय आता बँड ते.
रंगों से तीन रंग तीन रंगों से
वाजवायचं नाही तुला, वाजवीन मी. आ
मग बँड आले वाजवतात का नाही?
बना हुआ है.
रातच बँडाला माझ्या असं असं करते, असं असं दाबते. मी झोपी गेलोय.
ए चकू होती, मी कुठं होती तेव्हा?
कोण करत होत, कोण करत होत?
माझंच नाव सांगताय.
चकोर
चकूला विचारा बरं,
मला तर हात मोठाच वाटला इथं, असं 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 दाबते रात.
कुठे हात मोठा?
आ अयो मला माहिती होतं ही पोर काय नाही काय कुठं करणार आणि पडणार आहे.
तेरा प्यार से प्यार से
त्या डोळ्यात बोट गेले वाटतंय बघ.
हिजा भक्ती घेत बघा राहिलं.
जोड़ा है.
बघते की तय ते पोरे प्यारसन घेईन पाठ नाही वय केलं, तू तर बघूनच म्हणते या
पाठ करायचं.
पाठ करायचंय वय.
भारत का झेंडा सुहाना लगता है,
आता आज किती तारीख आहे कोमल?
अकरा
ए
लहराने से दिल दीवाना लगता है.
अकरा
ए दिल देवाना ग बस तू. आज किती तारीख आहे?
आज वय अकरा
अकरा आहे आज. तीन दिवसात पाठवीन का तुला?
होते की.
लगेच होतंय लय थोडं आहे.
लगेच होतंय लय थोडे.
मग काय हीच एक कडवच
आणि परत जर मला
त्याला
एकच कडव चार वेळा या
मला परत चुकलेलं दिसलं नाही पाहिजे.
त्याला चाल लावायची, जरा सूर लावायचा.
लावायची तिघी जणी इथं.
तू म्हणून दावा आधी तिला चाल लाव तू थोडी.
उत्सव तीन रंगाचा बाळ्या.
हस नको हे हे करते या.
मी भाषण पण घेतलंय ना ना मी भाषण पण घेतलंय ना ना मी भाषण पण
चाल लावायची, लेमन गोळी खायची,
ए ग बसा.
घेतलंय ना ना मी भाषण पण घेतलंय.
लेमन गोळी. आ कोणचं
गेली आई?
पाठ झालं का?
हा हा हा
हा लय मोठं आहे काय?
मोठं आहे.
नको मनाय नको भाषण.
एवढं.
केवढे
हम्म.
नाही लय माणसं चार चार पाच पाच पानं घेते ती.
ओ
आईने घेतलं होतं सात पानं तर.
ओ
होय.
दहा पानं घेतलं होतं मी.
पिले हातावर येऊ नका, तुला सांगतोय मी. काय मोबाईल चालू आहे का? ही पोर हातावरच येतंय माझ्या, बघितलं का इथं?
इकडून या, इकडून इकडून या.
इकडे ये की, इकडे ये, इकडून ये, इकडून ये, इथं बस मांडीवर. हा लय लाडाचा अजून अजून कमेंट अजून येते ना त्याला.
अहो बारकाय तवर असंच असतं, मोठं झाल्या माणूस वळण लावत असत.
लय लाड, त्याचा लय लाड करू नका. लाड नाही करत, कसं असतं माहितीये का? हाय बारक आहे तवर तुम्हाला सांगतो, मोठं झाल्यावर कोण लाड करतय? हा ए पोरा ग बस. हितनं गेला इथे खालनं वाकून.
पाडली.
कोण काय केलं? हे बावळाट आहे काय? सर हो माग. कुशाल सांगते आज.
तीच म्हणली पादली पादली म्हणली. तिथे जागं बसायचं असतं की अगं.
ए ही कशाला म्हणली काय? चको काय ले तू काय केलंय बघू आज.
लिहिलंय.
तुला लय मोबाईल बघून जोर आलाय रे. हा होय पपी दी चल पपी घे.
काय खरं नाही इकडे.
उत्सव तीन रंगांचा भाळ्या दिसला, उत्सव तीन रंगांचा भाळ्या
हा
ए जा आपलं दादाला जेवाय बोलव, सगळंच
माकडं बघितली का?
हा गाल चाव हे काढला, चल गाल चाव
गावलं. मीच टाकली होती तिला. आ?
गाल. अयो बस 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 बस.
माकडं होय.
आयचा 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 चाव, आयचा चाव
हापशावर पाणी भरीत होती, कसं बघितलं मी. पपी याय
चाव
देशात
गाल चावतोय चाव.
स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. आम्हाला तुमच्या आधी माहिती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
चावलं घेऊ आता बया. नाही नाही चाव इकडून इकडून.
ती एकदा धरली होती चावल्याशिवाय सोडतच नाही पिल्या.
शुभेच्छा, खूप शुभेच्छा. मित्र, पंधरा ऑगस्ट हा
असला खेळ आहे त्याचा. तर असून द्या मित्रांनो, चला.
हा अभिमानाचा दिवस आहे.
आजी तर काय नाही, आजी उद्या परवा दिवशी.
या दिवशी पंधरा August एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या
व्हिडिओ आवडल्यास like share comment सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो बाय. इकडे चल, मागे ये, मागे ये चको, मागे ये, मागे ये.
झाला.
हे बाय बाय पिल्या, बाय कर, बाय कर, बाय कर.
आपल्या देशाला आपल्या देशाला स्वतंत्र स्वातंत्र्य मिळाले नाही.
लागन बियांडाला सर माग.
दिले लाडाला आलाय अगं.
ए लाडाला आलाय, लाडाला आलाय, लाडाला आलाय. चला चला, बाय बाय बाय.